मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षक मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
खडकेवाके संचलित उक्कडगाव शाळेच्या संचालकांच्या विरोधात विद्यार्थ्यांची निदर्शने, पालकांमध्ये खळबळ. पुस्तक आहे पण शिक्षक नाही आणि जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत शाळेतच जाणार नसल्याचा पवित्रा कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील खडकेवाके संचलित असलेल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना घेतला आहे. संस्थाचालक शिवाजी लावरे यांच्या विरोधात चक्क विद्यार्थ्यांनी निदर्शने केल्यामुळे पालकांमध्ये खळबळ उडाली असून संस्थाचालक शिवाजी लावरे यांच्याबाबत संतापाची लाट उसळली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पूर्व भागातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी स्वर्गीय माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांनी कोपरगाव वैजापूर तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या उक्कडगाव येथे स्वर्गीय सौ सुशीलामाई काळे यांच्या नावाने माध्यमिक विद्यालय सुरू केले होते. त्यामुळे उक्कडगावसह पंचक्रोशीतील मुलांच्या शिक्षणाची सोय झाली. जोपर्यंत या शाळेकडे काळे कुटुंबियाचे लक्ष होते तोपर्यंत विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नव्हत्या असे पालकांमध्ये म्हटले जात आहे. परंतु मुख्याध्यापक असलेल्या शिवाजी लावरे यांनी बनाव कागदपत्र तयार करून ही शाळा खडकेवाके येथील संस्थेच्या अत्याधिकृत करून घेतल्यापासून विद्यार्थ्यांना सातत्याने अडचणी येत असून इयत्ता 8वी, इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान आणि हिंदी विषयाला शिक्षक नाहीत. विद्यार्थ्यांनी अनेक वेळा आपले शैक्षणिक नुकसान होत असल्याचे देखील लावरे यांना सांगितले, परंतु लवकरात लवकर शिक्षकाची मागणी देखील त्यांनी केली. परंतु शिक्षण संस्था चालक जे आहेत शिवाजी लावरे यांनी त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यामुळे याचा उद्रेक बुधवार दिनांक 30 रोजी होऊन विद्यार्थ्यांनी निषेध मोर्चा काढून आपला राग व्यक्त केला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेपासून गावापर्यंत तंटा मिटवण्याची जागा म्हणून ज्याच्याकडे बघितले जाते त्या मारुती मंदिरापर्यंत पायी मूक मोर्चा काढत हातामध्ये पुस्तक आहे पण आमच्या शिक्षणाचा हक्क आम्हाला द्या, जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत शाळेत जाणार नाही अशा आशयाचे फलक हातात घेऊन शिवाजी लावरे यांच्या विरुद्ध गावातून निषेध फेरी काढली. शाळेमध्ये शिक्षक नाही, शाळेचे संस्थापक अध्यक्ष, शालेय संचालक यांनी विद्यार्थ्यांकडे लक्ष न दिल्याने आज विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकांपासून वंचित राहण्याची वेळ आली असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची बातमी कोपरगाव पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवताच त्यांनी त्यांचे प्रतिनिधी केंद्रप्रमुख भांडसर यांना उक्कडगावला शाळेत पाठवून पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांचा समन्वय घडवून आणण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु संस्थाचालक मनमानी करत असल्याने विद्यार्थी आणि पालक यांनी डायरेक्ट बोलून दाखवले आहे. त्यामुळे तोही प्रयत्न असफल ठरला आहे.
विद्यार्थ्यांच्या समस्यांबाबत मुख्याध्यापक व संस्थाचालक यांना विचारणा केली असता त्यांनी त्याबाबत त्यांच्या समाधानकारक उत्तर न देता वेळ मारून नेल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये अजूनच रोष निर्माण होऊन विद्यार्थी विद्यार्थिनी पालकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. संस्थेमध्ये शेकडो विद्यार्थी असून त्यांच्या शिकवण्यासाठी शिक्षक नसल्याने व त्याबाबत संस्थाचालक उदासीन असल्यामुळे असा पेच प्रसंग निर्माण झाला आहे. मुख्याध्यापकांना विचारणा केली असता त्यांनी संस्थाचालकांना भ्रमणध्वनी केल्यानंतर त्यांच्यात झालेल्या संभाषणावरून संस्थाचालक शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या बाबतीत प्रामाणिक उदासीन असल्याचे दिसून आले. उक्कडगावच्या या शाळेत आप्पेगाव, खामगाव, वैजापूर, पडेगाव, शिरसगाव आदी गावातील शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना शिक्षकच नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचे भविष्य टांगणीला लागले आहे. शाळा सुरू होऊन 1.5 महिन्याचा कालावधी झाला असून शासनाने पवित्र पोर्टलमधून शिक्षकही दिलेत, परंतु या शाळेत शिक्षक का नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांना व पालकांना पडला आहे. लवकरात लवकर शाळेत शिक्षक हजर झाला नाही तर या गावातील नागरिक, विद्यार्थी, पालक आणि विद्यार्थिनी उक्कडगाव ते कोपरगाव पंचायत समितीपर्यंत पायी आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील प्रशासनाला व संस्था चालकांना देण्यात आला आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
माझं नाव प्रवीण निकम. मी याच गावचा नागरिक असून मी या शाळेचा माजी विद्यार्थी पण आहे. आणि आज जरी माझी विद्यार्थिनी या शाळेत नसेल तरी उद्या भविष्यात मला शाळेत टाकण्याची गरज पडेल, कारण मी एक शेतकरी आहे आणि शेतकरी वर्गात असल्यामुळे मला कॉन्व्हेंट शाळेत किंवा मग खाजगी शाळेत टाकणं मला माझ्या मुलीला परवडणार नाहीये. आणि आज रोजी इथे जमलेले जे काही विद्यार्थी आहे, या सगळ्यांचे पालक एक शेतकरी आहे. त्यांची दिवसाची कमाई अगदी 50 रुपये सुद्धा नाहीये. आणि आज रोजी ज्यावेळेस आम्ही शिकत होतो त्यावेळेस शाळेची पटसंख्या कमीत कमी 500 ते 700 इतकी होती. आणि आज रोजी जसं शिक्षणाचं जे ढिसाळ कारभार चालू झालेलं आहे त्याच्यामुळं आज तुम्ही बघताय 200 सुद्धा विद्यार्थी नाही, म्हणजे शाळेची जी पटसंख्या आहे ती सुद्धा कमी होते. आणि अशी जर पटसंख्या कमी झाली तर एक वेळ शाळेला टाळं लावावं लागेल आणि लोकांना त्यांचे विद्यार्थी एक तर परिस्थितीनुसार घरी बसावं लागतील किंवा मग कर्ज काढून त्यांना कॉन्व्हेंट शाळेमध्ये दाखल करावं लागतील, जी की प्रत्येकाची ती परिस्थिती नाहीये. आणि मला तरी वाटतंय की आज आपण म्हणतो की भारत जो महासत्तेकडे चाललेला आहे किंवा मग भारत अमेरिकेची बरोबरी करतोय, हे चित्र पाहता असं तर काही दिसत नाहीये. मला तर वाटतंय की इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असेल, मंत्री असेल, शिक्षण मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असेल, त्यांनी एकदा आरशात बघितलं पाहिजे की आपला महाराष्ट्र आणि आपलं जे भारत आहे हा कुठं चाललेला आहे. हा आरसा एकदा बघा आणि मग सांगा की आपला देश सुजलाम सुफलाम आहे आणि जो अमेरिकेची बरोबरी करतोय म्हणून, हे साफ चुकीचं आहे. मला तर हेच वाटतंय की आमदार, खासदार असेल किंवा मग जे स्थानिक मुख्यमंत्री असेल, स्थानिक इथले मुख्याध्यापक असेल, जे शिक्षण संस्था चालक असेल, यांना आमचे शेतकऱ्यांचे विद्यार्थी शिकून द्यायचीच नाही. त्यांना फक्त हे आमचे जे विद्यार्थी हे कुठल्या नोकरीवर जर गेले तर त्यांच्या मागे झेंडे घेऊन फिरायला कोणी राहणार नाही, सतरंजी उचलायला कोणी राहणार नाही. आणि यांना फक्त रुद्राक्षाच्या माळा आणि भगवे घालून यांना दिंडेत पाठवायचे, एक एवढंच एक करायचंय त्यांना, एवढं करून द्यायचं नाही की आमचा जो विद्यार्थी ग्रामीण भागातला तो एखादा भावी सरपंच होईल, भावी इंजिनियर होईल, भावी मुख्यमंत्री होईल, त्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना हे करून द्यायचं नाही. म्हणून असं काहीतरी ढिसाळ कारभार चालू आहे. आणि माझी एक शासनाला विनंती आहे, तुम्हाला जर खरंच शिक्षणाची जर काळजी असेल आणि खरंच आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची जर काळजी असेल तर आमच्या या शाळेत गेल्या 2 महिन्यापासून 2 ते 3 शिक्षकांची कमतरता आहे, ती कृपया भरून काढा. दोन महिन्यापासून विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. बोर्डामध्ये नुसतंच निकाल 100% लागून उपयोग नाही. जर विद्यार्थ्याला 50% जर पडले तर त्याला कोणी नोकरीवर घेणार नाही. पास होणं काही मोठी गोष्ट नाही, पण मेरिटमध्ये आमचे विद्यार्थी आले पाहिजे, यासाठी शिक्षकांची गरज आहे. तर शिक्षणाधिकारी असेल, या शाळेचे संचालक असेल, शाळेचे संस्थापक असेल आणि इथले जे मुख्याध्यापक असेल यांना विनंती आहे की त्वरित यावर काहीतरी कारवाई करून आम्हाला 2 ते 3 शिक्षकांची पूर्तता करून द्या, जेणेकरून आमचे जी शाळा आहे जी अजून पटसंख्या वाढन, अजून काहीतरी ते शाळेचं नाव लौकिक होईल. कारण या शाळेत फक्त आमचं एकच गाव असं नाही की त्या गावचे शिक्षक आहे, इथं शिरसगाव असेल, आपेगाव असेल, तिळवणी असेल, पडेगाव असेल, अगदी पंचक्रोशीवरून येणारे विद्यार्थी, अगदी एका गावाचं नुकसान होत नाही, कमीत कमी 5 ते 6 गावाचं नुकसान यामध्ये होतंय. म्हणजे फक्त तालुकाच नाही तर बाहेरच्या तालुक्यातून वैजापूर तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल, या पूर्ण गावातून इथे येणारे विद्यार्थी आहेत. तर या सगळ्यांचं भविष्य इथं सध्या टांगणीला लागलेलं आहे.
माझे नाव पूनम साईनाथ निकम. आज मी 10वीची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेत शिक्षक का नाहीये? शिक्षक नसल्यामुळे आम्ही आज आंदोलन काढले आहे. शिक्षकच नाहीये तर आम्ही शाळेत कसं जाणार? शिक्षकांनी शिकवलंच नाही तर आम्ही पेपर कसे देणार? आम्ही 10वीचे बोर्डाचे पेपर आमचे खूप महत्वाचे असतात. दहावीला जर कमी मार्क्स मिळाले तर आम्ही याची जबाबदारी कोण घेणार? दहावीला जर आमच्या कोणाचे विषय गेले, कोणी नापास झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्याची जबाबदारी, चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्याची जबाबदारी कोण घेणार? याची फी पैसे कोण भरणार? आमच्या शाळेला शिक्षक का नाही? आमच्या शाळेला शिक्षक आमच्या शाळा सुरू झाल्यापासून 2 महिने झाले, तसे शिक्षक तसे म्हणतायत 15 दिवसात शिक्षक येऊन 8 दिवसात शिक्षक येणार आहे, तर अजूनपर्यंत शिक्षक नाहीये. आम्हाला गोड गोड बोलून आम्हाला आमच्या सोबत गोड गोड बोलून आम्हाला म्हणतायत शिक्षक येणार आहे, शिक्षक येणार आहे, पण कधी शिक्षक येणार आहे? दहावी झाल्यावर शिक्षक येणार आहे का? दहावीला आम्ही आता आमची बॅच जाणार आहे, पण आता दहावीला जर शिक्षकच नाही तर आम्ही बोर्डाचे पेपर कसे देणार आहे? बोर्डाला जर आम्ही नापास जर झालो याची जबाबदारी कोण घेणार आहे? आम्हाला लवकरात लवकर शिक्षक यावे अशीच आमची नम्र विनंती.
आता नववीची विद्यार्थिनी अक्षरा बोटे, मी शिरसगाव येथून बसने शाळेत येते. इथे मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात राजगुरू सरांची रिटायरमेंट झाली आणि आता ऑगस्ट महिना एक दिवसांनी सुरुवात होणार आहे, तरी अजून आम्हाला हिंदीला तिन्ही क्लासला पण शिक्षक नाहीये. आम्हाला क्लास टीचर नसल्या कारणाने शेख सर यांनी आम्हाला हिंदी शिकवत्या आणि दोन क्लासला तर हिंदीला शिक्षकच नाहीये आणि सायन्सला तिन्ही क्लासला शिक्षक नाहीये. आम्हाला लवकरात लवकर तीन शिक्षकांची खूप सारी गरज आहे. आम्हाला आमचं भविष्य घडवायचं असेल तर शिक्षकांची गरज तर नक्कीच असणार. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान कशासाठी लिहिलं तर सगळ्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी, आणि आम्हाला आमचा मूलभूत हक्क पाहिजेच. कलम नंबर 21 या अनुसार आम्हाला आमचा मूलभूत हक्क मिळालाच पाहिजे आणि तो आम्ही मिळवल्याशिवाय इथनं आंदोलन, सगळ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन काढलेलं आहे, ते आम्ही थांबवणार नाही. आम्हाला जोपर्यंत प्रशासन इथे येऊन आम्हाला आश्वासन देत नाही की आम्ही तुम्हाला शिक्षकांची पूर्तता करू, तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन थांबवणार नाही. धन्यवाद.
मी रमेश गावाडे, मी आपटेकडून येतो. आम्हाला इथे 2 महिने झाले तरी शिक्षक नाही. तरी गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षकाची पूर्तता करावी, अन्यथा आम्ही हे आंदोलन असं चालू ठेवू. जर आम्हाला शिक्षक 2-3 दिवसात भेटले नाही तर आम्ही पंचायत समिती येथे पायी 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 जाऊ शकतोय. तरी लवकरात लवकर आम्हाला शिक्षकांची पूर्तता करावी, कारण येथे खूप लांब लांबचे विद्यार्थी येतात, पायी पायी येते, काही सायकलीवर, कसे काही बसने येतात. तरी इथे येऊन काय करणार विद्यार्थी? जर इळभर जर विद्यार्थ्यांना इथं बसून ठेवतात, फक्त इळभर इथं 2 तास होत्या तरी विद्यार्थी इथंच बसतात, विद्यार्थ्याचं नुकसान होतं. 2 महिने झाले तरी शिक्षक नाही, तरी लवकर शिक्षकांची पूर्तता करावी हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, इयत्ता नववीची विद्यार्थिनी निकम सायली अंकुश, निकम सायली अंकुश ही तुम्हाला सांगते, आम्ही शेळके सरांना कितीक वेळेस आम्ही पत्र पण दिलेले आहे, गावकऱ्यांनी यांनी पण आहे ना मीटिंग पण भरवलेली आहे, मीटिंग भरवली पण त्या शेळके सरांनी त्याच्यावर काही हे पण काढलेलं नाही. आम्ही आज इथं मारुती मंदिरामध्ये शेळके सरांना कालच आम्ही पत्र देऊन आलेलो आहे की आम्हाला मोर्चा काढायचा आहे. शेळके सर त्यांनी त्यावर काही म्हटले पण नाही, बोलले पण नाही. आज आम्ही इथं आलेलो आहे आणि जोपर्यंत अधिकार आमदार किंवा शिक्षण मंत्री आल्या येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. पाऊस आला काही आला तरी पण आम्ही जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हलणार नाही. आणि तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार. शेळके सरांना एवढीच विनंती की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आणा आणि आमची शाळा लवकरात लवकर सुरू करा, कारण की आमच्या भविष्याचा प्रश्न आहे हा. धन्यवाद.
नमस्कार, मी ईश्वर प्रल्हाद मगर.
शालेय व्यवस्थापन समितीचा उपाध्यक्ष आहे. तर जूनपासून शाळा चालू झालेली आहे आपली. आम्ही वारंवार पालकांचा मेळावा घेऊन, बैठक घेऊन आणि इतरत्र सगळं निवेदन शाळेचे मुख्याध्यापक त्यांना दिलेले आहे. परंतु त्यावर 2 महिने झाले मीटिंग घेऊन, तर एक महिना 28 जूनला आम्ही मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये फक्त ते म्हणले का आम्ही शिक्षक देऊ, पण अजून महिना झाला तरी शिक्षक कुठल्याही प्रकारे शिक्षक नाही. आणि ही मुलं आज बघा, सर्व मुलं आज मारुती मंदिर उक्कडगाव येथे सगळे जमा झाले. त्या मुलांचं म्हणणं आहे का जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जात नाही. आणि याला जबाबदार कोण? या मुलांची जबाबदारी कोण घेणार? यांचं भविष्य आहे. शाळेचे जे शिक्षक म्हणजे मुख्याध्यापक आहे त्यांनी निवेदन देऊन बी जे शाळेचे संस्थापक अध्यक्ष कोण आहे ते तर ढोकून सुद्धा पाहायला तयार नाही इथं. आणि या मुलांची समस्या काय आहे त्यांनी विचारलं पाहिजे, खरं आहे की नाही? आणि जे शिक्षक जे येणार आहे त्यांचे लवकरात लवकर नियोजन करावं त्यांनी. धन्यवाद.
महिने झाले सरासरी, पण तरी अजून त्यांना तिथं 3 का काय शिक्षकाची कमतरता आहे आणि त्यामुळं मग त्या मुलांचं भविष्य कसं घडणार? याच्या अगोदरचा जो समजा इतिहास होता तर याच्या अगोदर ती शाळा चांगली टॉपला होती, परंतु आता मध्यंतरीच्या कालामध्ये इथं शिक्षक नाही. शिक्षक नसल्यामुळे त्या मुलांचं फार भविष्य खराब होण्याचे चान्सेस आहे. आज जर दहावीचा वर्ग आहे समजा, जर एखाद्या मुलाचा एखादा विषय जर गेला तर याला जबाबदार कोण राहणार आहे? तर माझी अशी विनंती आहे शासनाला का आपण इथं त्वरित शिक्षक नेमावे, नाहीतर आम्ही पंचायत समितीच्या गेटवर यांना सर्व उपोषणाला बसण्यास तयार आहे.
साक्षी रवींद्र गायकवाड. मी नांदगाववरून शिकण्यासाठी इथे येते आणि आज आमच्या शाळेचे नाव सौ सुशीलाबाई काळे माध्यमिक विद्यालय उक्कडगाव. इथे मी शिक्षणासाठी येते. मी आता 10वीमध्ये शिकते आणि इथं आमच्या शाळेत 2 महिने झाले तर शिक्षक नाही आहेत, तर आम्हाला इथे शिक्षक हवेत. आणि आमचा गट शिक्षणाधिकाऱ्याशी तर बोलणं होत नाही, इथं आम्हाला शिक्षक येत नाही, तर लोक आम्ही हा मोर्चा चालूच ठेवू आणि शिक्षक आम्हाला हवेच आहेत. आणि 8वी 9वी 10वी हे तिन्ही वर्ग आम्हाला शिक्षक हवे. धन्यवाद.
आज या शाळे सौ सुशीलामाई काळे माध्यमिक विद्यालय उक्कडगाव या शाळेमध्ये आम्ही शिकत आहोत. मी आता 10वीची विद्यार्थिनी. या शाळेमध्ये गेल्या एक वर्षापासून राजगुरू सर रिटायर झाले, त्यामुळे या शाळेत त्यांच्या जागेवर अजून कोणी कोणी बोलवलं नाहीये. पालक दोन दोन तीन वेळेस पालकांची मीटिंग झाली, पण तरी ते आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सांगायचे की 8 दिवसांनी शिक्षक येतील, पण अजूनपर्यंत काय आमचे शिक्षक आले नाही. आमचं 10वीचं वर्ष खूप महत्वाचं आहे, पण तरी अजूनपर्यंत त्यांनी शिक्षक बोलावले नाही. आमचे पालक येतात, पण ते त्यांना आश्वासन देतात आणि निघून जातात ते. मग तरी अजूनपर्यंत आम्हाला शिक्षक मिळालेले नाही. हीच आमची समस्या, ही आमची समस्या खूप मोठी आहे. आमचं 10वीचं साल हे खूप महत्वाचं आहे.
जोपर्यंत आम्हाला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही मोर्चा काढत राहू आणि आम्ही शाळेत हजर राहणार नाही, हीच आमची नम्र विनंती.
माझे नाव सौ सुशीलामाई काळे माध्यमिक विद्यालय उक्कडगाव. या शाळेत गेले 2 महिन्यापासून शाळा उघडली आहे, तरी शाळेमध्ये शिक्षक उपलब्ध नाहीये. जसं बघितलं जवळपास एक वर्ष झाला तसं शाळेत शिक्षक नाही. हिंदी, गणित, विज्ञान या विषयांसाठी आमच्या शाळेत शिक्षक उपलब्ध नाही. जोपर्यंत शाळेत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही. आम्ही मूक मोर्चा काढत आहोत. तसं बघितलं गेल्यावर ही शाळा माईची आहे. कोल्हे आणि काळे साहेबांच्या अख्ख्या तालुक्यात शाळेची शिक्षणाची ज्ञानगंगा वाहिली, पण त्यांनी आज आमच्या शाळेला काय भासतं की आज आमच्या शाळेत शिक्षक उपलब्ध नाहीये.